ओ फुल चीज.
काळजी कर.
अच्छा, लय दिवसापासून मला म्हणतो ते अवकाडू खायचे अवकाडू खायचं आहे, तर आज दिसलंय अवकाडू, घ्यावं लागणार. कारण कसं आहे, परत कान फुटल्यास काय करायचं माझ्या नावानं.
हा, चिंच आता खाल्ला तर चालतात का? मी यावेळेस चिंचा खाल्ल्या नव्हत्या.
आता काय करा बाबा, कुठं कुठं मन चाललंय काय माहित.
दादा, हे कितीला? मागच्या वेळेस ना चिंचाने बऱ्याच जणी म्हटलं होतं, पण मी किती दिवस टाळले खायचं.
लय लय काय खाऊ वाटायला लागले.
आणि माझं नाव आणि हे दोघं पण चिंचा खातात.
नाही नाही हा
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली आज आमचं dmartला जायचं ठरतंय. या अगोदर जेव्हा मी पुण्याला गेले होते ना, जो इव्हेंट होता ह्याचा, मे बी मला वाटते कलेक्टिव्ह मीट यूट्यूबचं, तर त्यावेळी मी आणि यश गेलो होतो.
कलेक्टिव्ह
मला टी शर्ट हवा होता त्यासाठी पुण्याच्या dmartला. त्यानंतर मी कोल्हापूरला आल्यानंतर एकदाही <laughs> dmartला गेलेली नाही, कारण तसं म्हणजे परत ह्यांचं ऑपरेशन आणि बऱ्याच गोष्टी होत गेल्या, त्यामुळे मग सामानसुद्धा आम्ही इथं जवळपासच हे करत गेलो. आणि त्यानंतर तर pregnancy, त्यामुळे ट्रॅव्हल करायचं नव्हतं पाच महिन्यापर्यंत, बऱ्याच गोष्टी होत्या. त्यानंतर सहावा सातवा महिना तुम्हाला माहिती आहे मी गावी होते. सो या सगळ्यामध्ये आत्ता गावाकडनं आल्यानंतर तरीसुद्धा बरेच दिवस थोडं थोडं आणून असंच आम्ही किराणा ॲडजस्ट केला, कारण की कोल्हापुरात पाऊस आहे आणि जेव्हा पाऊस नसतो त्यावेळी हे अवेलेबल नसतात. तर फायनली आज योग जुळून आलाय. हां, भलेही अंधार झालाय आणि असंही कधीही कितीही ठरवलं तरी अंधारातच जाणं होतं, कारण की यांना तसा वेळ मिळत नाही. त्यांचं दिवसभर ड्युटी वगैरे ह्या त्या गोष्टी झाल्यानंतर ते आता आलेले आहेत. तर आता आम्ही थोडंसं चहा वगैरे घेतो, थोडी तयार होते मी. तयार जास्त काही नाही होणार आहे, अगदी थोडंसंच, कारण परत आणखी वेळ होईल. आणि ते चहा घेतील, मी माझं प्रोटीन पावडर घेईन आणि मग आम्ही dmartसाठी निघू. आणि श्रीचं पण आता ट्युशन वगैरे करून तो आलाय, आज जरा लवकर होतं ट्युशन त्याचं, त्यामुळे मग बरं झालं. नाही तर मग त्याला कुठे ठेवायचा हा प्रश्न आणखी डोक्यात असतोच, कारण पूर्वी आई होती तर बाहेर कुठं जायचं असलं की त्याला आईजवळ जरी ठेवलं तरी काही टेन्शन वाटायचं नाही, पण आता तो एकटा घरी कसं थांबणार असंही बऱ्याचदा होतं.
रात्र झालं मग ट्युशन वरून आलं.
होय, हे बघ आमचं पिल्लू आज जरा लवकर होतं ना ट्युशन.
हम्म. हम्म.
तर आता स्वेटर वगैरे घालून रेडी आहे श्री, त्याचे बाबा तयार होत आहेत. <laughs> चाललंय त्यांचं प्रिपरेशन. किती वेळा गेलो? चला चला. <laughs>
तर चला आता चहा घेतो मस्त थंडीमध्ये.
दूध
आणि <laughs> तिला अवघड झालंय सगळं, पण चालायचं.
प्रोटीन पावडर वालं
आणि इथं आली आता बरेच दिवस झालेत, परंतु
एवढं एवढं आणून आम्ही ऍक्च्युली बनवून खाल्लं.
आणि घराच्या घराच्या बाहेर तिने गे आलेलीच नाही. तर मी बरं
आल्यापासून पाऊस आहे आणि ह्यांचं पण खूप बिझी.
माझं पण शेड्यूल सध्या बिझी आहे खूप. आणि मग आज म्हणलं थोडंसं जाऊन येऊ, गरजेचं पण वस्तू आणू आणि थोडंसं बाहेर गेल्यानंतर जरा फ्रेश वाटतं आहे की नाही.
मी तयार होते. तयार म्हणजे जास्त काही नाही मी करणार. एक एवढा हा जो आहे ना लिप बाम तेवढा लावते, म्हणजे पटकन होऊन जाते.
हम्म.
कारण आता
आणि एकदम सावकाश शिस्तीत काळजीपूर्वक नेणार आहे, काळजी करू नका. <laughs>
आणि हे हा आरसा ना माझ्या जुन्या स्कूटीचा, म्हणजे मी डीएडला असतानाची माझी माझी स्कूटी स्कूटी पेप आहे ही.
नाही नाही नाही, तुझा ब्ल्यू कलरचा होता.
हो
एक आरसा एक लिहाव लिस्ट मध्ये.
हम्म आरसा.
होय हो.
हो बरोबर.
किती दिवस झाले तुम्ही असंच ऍडजस्ट करते.
आणि तुम्हाला एक कंगवा, तुम्ही दुसऱ्याच्या कंगव्यानं
एवढा आरशासाठी वरती जायला लागतं.
मग मला काय घ्यायचं सांगा?
कंगवा
<laughs> का
तुमच्याकडे कंगवा नाही, दुसऱ्यांच्या कंगव्यानं विचारता.
नाही, सगळ्यांसाठी कंगवे आहेत आपल्याकडे, सगळ्यांचे आहेत.
बाबो किती सगळ्या सगळ्याकडे कंगवे आहेत बाळा, असं काय करतोस
पप्पा फक्त का चुकून ना त्यांच्याकडे कलर लक्षात राहत नाही, त्यामुळं कुणाचं पण घेतात.
बाबो? बघा कसा टोम ना आणला बघा.
बरं झालं माझा घेतला नाही.
का झालं असतं बघ, काय झालं असतं?
सोबत स्वेटर, श्रीचं रेनकोट, माझा रेनकोट, यांचा रेनकोट घेतला जर पाऊस आला तर म्हणून. एक छत्री पण सोबत घेतली आणि आता निघतो आम्ही. होप की पाऊस येऊ नये वापस येईपर्यंत आहे ना.
हो ना,
आणि हे पण घेतलं आपण. तर चला आता. आणि ही सवय खूप दिवसापासून आहे ना, आता पुढे तर आपल्याला काय काय कॅरी करावं लागेल बरं
खूप अवघड आहे आता. ठीक आहे आपण
आणखी काही महिन्यानंतर <laughs> वेगळं वेगळं सगळं
आता पुढच्या वेळेस खूप अवघड आहे, कारण स्कूटीवर चौघ जाऊ शकत नाही. बरोबर आहे. काय होईल काय.
काय माहिती नाही.
हा हो चला.
चला निघायचं. चावी घेतली आता.
हो
असं ही आठ वाज पावणे आठ झालेत का? येस, पावणे आठ झाले.
टाइम नाही बघितलेला मी.
बघा पावणे आठ झालेत. तुम्ही लेट येता म्हणून असं होतंय.
हो का मरू नको
आता किती वेळ लागतो काय माहिती, सव्वा आठ झाले.
गर्दी तर पाय ना काय <laughs> श्री.
अवघड आहे खरं तर. गर्दी मात्र अपेक्षेपेक्षा पण जास्त होती आणि आज नाही जर खरेदी केली तर मग परत आणखी तेच थोडं थोडं आणा आणि मग त्यापेक्षा म्हटलं की जाऊ देत, लेट का होईना पण आज खरेदी करूनच जायचं.
मम्मी पकडतो तू माझ्या हाताला पकड. वॉलनट चॉकलेट फ्लेवर आहे.
घरातूनच लिस्ट करून आणल्यामुळे मग झटपट श्रीने काही, यांनी काही आणि मी काही अशी खरेदी केली आहे.
बस एवढं.
चांगलं आहे ना ते. दुसरं कुठलं तर आपण रेग्युलर आणतोय ते कुठलं आहे? हम्म
कोणतं पण घेतलं.
पण आपल्या गॅलरीत बसेल का? हम्म
छोटी साईज बसेल वाटते, नाही बसणार गॅलरी.
हम्म
चालू केलं का नाही?
गॅलरी आपली हो सोळाशे पंच्याण्णव ला आहे.
आणि गोळा पण घ्यायचं.
बघू, हे गरजेचं आहे बरं का, मस्त आहे.
मस्त स्टूलवर बसले इथं ऑर्गनायझरच्या सेक्शनला आणि ते दोघं तिकडे खरेदी करतात. म्हटलं आता तुम्ही तुम्ही करा, मी बसते आरामात, कारण बराच वेळ लागणार आहे. एवढं झालं खरेदी करायचं. याच्यातलं बरचसं श्रीने घेतलेलं आहे बरं का, म्हणजे जे नको आहे असं पण, कारण त्याला काही विशेष आणि छान वाटलं की तो घेतो. जसं की आता रेड ब्लूबेरी घेतल्यात, त्यानंतर येते तर असं काही काही घेतलंय त्याने बरंच सारं. तर याच्यातलं सॉर्टिंग करायचं बिलिंगला, तर बघू आता तिथं गेल्यास. या दोघांचं एकदा झालं ना मग तिथं गेल्यास सॉर्टिंग करू आपण.
Good night.
तर आता मी आलो dmart मध्ये आणि मला खूप मज्जा आली, कारण की तसं मी आणि पप्पा गेलेलो, पण माग नसल्यामुळं मज्जाच नाही आली. पण मा दुसऱ्या शॉपमध्ये नेत होती म्हणून सारखं बरं होतं. आता मा आली म्हणून मला यायचा चान्स मिळाला आणि इथं मी माझ्या मनावरच्या खूप जास्त वस्तू घेतल्या आणि मला खूप मज्जा आली इथं, कारण की कारण की मी इथं पॉपकॉर्न खाल्ले.
<laughs> किती मज्जा आली. तुम्ही ऐकलंय का श्रीचं व्हॉइस ओव्हर? मी जेव्हा हे व्हॉइस ओव्हर करत होते ना तर तो घरी होता आणि म्हटला की मी करणार आहे मग, आणि एवढा नौटंकी आहे ना, त्याच्या आवाजातला चढ उतार ते तुम्ही पाहिला असेल. <laughs> एकदम.
आणि मला आहे ना बिलकुल मज्जा आली नाही, कारण माझे लई पैसे गेले.
का बरं? <laughs>
तुम्ही फोर व्हीलर हे काय? Okay okay. चला आता shopping झालेली आहे, आम्ही निघालो घराकडे, है ना.
फायनली खरेदी झाली आहे आणि बिल <laughs> बिल झालंय चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये. पण एवढं आहे की आता बरेच दिवसाचा, हा त्यामुळे जास्त.
<laughs> याच्यामध्ये ड्राय फ्रुट्स वगैरे जास्त आहेत, तर सगळ्यात महत्वाचं हेल्दी गोष्टी आहे त्याच्यात.
आणि आता बरेच दिवस म्हणजे जवळपास
हम्म
मग तो नोटबुकचा मग
दीड दोन महिने बघायची काय गरज.
हो.
नोटबुक बंद करायचं आणि स्टिकर्स राहिले.
आता पप्पा आणतात ते बाळा.
कारण खूप उशीर झाला आता ना, साडेनऊ वाजले, अंधार झालाय, पटकन निघू आपण आणि परत जाऊन आणखी पेटपूजेचं पण हे करायचं आपल्याला.
चला चला निघूया आता. हो <laughs> हो चला,
आणि पाऊस आहे की नाही कसं आहे, ती पण वेळेत आहोत म्हणायचं.
पाऊस आहे चालू. हम्म
पाऊस थोडासा येतोय, थोडासा हे होतोय, पण आम्ही पॅक आहोत फ्री.
<laughs> हम्म.
आता फ्रुट्स घेतो कारण परत त्यांना वेळ मिळणार नाही, त्यामुळे मग आताच घेऊन ठेवलेले बरे, म्हणजे अर्ध्या आठवड्याचे तरी व्हावेत, त्यानंतर बाकी वेगळे थोडेसे असं आलटून पालटून.
हो हो. आणि बघा इथं आता आज काय घ्यायचंय स्पेशल दादा?
केळी पहिल्यांदा
अं, ते विलायची केळी कितीला
ते एकशे चाळीसला किलो आहे.
कुठे केवी?
एकशे चाळीस ला किलो.
किलो का? अं, काय कमी करून एक एक किलो पाहिजे
आणि ते अवकाडो
दीडशे एकशे चाळीसला किलो बसणार ते.
अवकाडो नाही, केवी आहे.
असं का?
हे केवी आहे, हे अवकाडो आहे ना दादा?
तर बघा हे स्पेशल ही खूप छान केळी आहे बघा,
हा, हे मधलं बघितलं नाही, मधलं बघितलं कसं आहे काय पहिल्यांदा बघ.
ही विलायची केळी एक नंबर. ह्या लय दिवसापासून मला म्हणतो ती अवकाडू खायचे अवकाडू खायचं आहे, तर आज दिसलंय अवकाडू, घ्यावं लागणार कारण कसं आहे परत कान फुटल्यास काय करायचं माझ्या नावानं.
असं का?
<laughs>
चिंचा आता खाल्ला तर चालतात का? मी यावेळेस चिंचा खाल्ल्या नव्हत्या.
आता काय करा बाबा, कुठं कुठं मन चाललंय काय माहित.
दादा हे कितीला? मागच्या वेळेस ना चिंचाने बऱ्याच जणी म्हटलं होतं, पण मी किती दिवस टाळले खायचे हे, आता थोडेच दिवस आहेत माझ्याकडे.
लय लय काय खाऊ वाटायला लागले. <laughs> हा श्री
आणि माझं नाव आणि हे दोघं पण चिंचा खातात.
नाही नाही हा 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 हा.
चिंचा कोण खाणार?
नंतर
तर हे कुठलं अवकाडू ना?
होय.
अवाकाडू त्याला.
ऍपल त्या कडचा दोनशे वीस आहे, अलीकडला अडीचशेला किलो आहे.
ओके.
मला एकदा हातात घेऊन बघू द्या.
कट करून खायचं, दुधामध्ये खायचं असतं ते.
दुधामध्ये
होय.
ते म्हणजे ज्यूस करा, ज्यूस ज्यूस ते बरं ज्यूस.
हे तयार झालेलं आहे ना?
तयार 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 आहे ते.
होय, तयार आहे ते.
आणि परत लागलं तर आम्ही घेऊन जातो. हा.
होय, चालेल.
पहिल्यांदा बघितलं avocado.
फक्त आता कान फुटू नये बाळाचं म्हणून घ्यायचं.
ते रक्तवाहिनीसाठी चांगलं असतं या.
<laughs> असं का?
होय.
हा.
तर आता ना पाऊस पण वाढलाय बाहेर आणि जाता पण येत नाहीये सध्या, बसलो एका ठिकाणी.
हम्म. आता बाहेर पाऊस चालू आहे आणि उशीर पण झालाय, त्यामुळं
घरी जाऊन आता बनवायचं
बनवणं वगैरे या सगळ्या गोष्टी वेळ खाऊ आहेत. आणि परत सकाळी लवकर मला पण जायचं, चारला जायचंय म्हणजे साडेतीनला मला उठावं लागेल. श्रीची शाळा आहे, तिला तिचं शेड्यूल आहे, तर त्यामुळे मग आता आम्ही इथंच म्हणलं जे काय असेल ना, तर हिने काय ऑर्डर केलं ते तुम्हाला दाखवतो है ना, खाऊन घेतो आणि ना वेळेचा सदुपयोग होतोय.
तोपर्यंत पाऊस पण जाईल, दोन्ही पण पर्पज. असं तर बसू देणार आणि असं बसू देणार नाही.
हो हो ना. आणि थोडं कधी तर बाहेर खायला काय अडचण आहे आणि हेल्दीच खाणार आहे आपण.
माझं काय हेल्दीवरच चालू आहे सध्या.
हा.
आता हे दोघं जरा चमचमीत मुद्दाम मागवणार बाळासाठी.
हा. हम्म.
अरे कोणाचा मेनू भारी आहे बघा आता, वर्षाचा मेनू आहे.
dhalipith आहे गरमागरम, शेंगदाण्याची चटणी, दही आणि ठेचा.
अरे वा, तुझा हेल्दीच आहे.
आमचं एकदम काय म्हणतात पारंपरिक आहे. आणि
आणि आमचा बघा मस्त चीजचा आहे.
दे बाबा आम्हाला काळजी कर.
ओ फुल चीज. यू आवडलाच रे श्री, कसा वाटला
छान
चीज पावभाजी? कशी वाटली सांग ना इकडं, रिव्ह्यू दे की मला.
छान झाली.
छान झाली, आवडली तुला?
हम्म माझं पण छान आहे. पाऊस कमी झाला, आपण पटकन आवरलं तर घरी जाऊ वेळेत, है की नाही?
चला ओके.
मोठ्या पावसात सापडणार कधी नव्हे ते मुहूर्त लागला सगळं पावसाळा.
हो ना. <laughs>
ठीक आहे, त्याला खरेदी तरी झाली आता महिनाभराचं निवांत.
राशन पाण्याची आता काय टेन्शन नाही.
आलोय आम्ही घरी आता आणि आता ना थोडंसं दूध वगैरे घेतो, कारण दूध भरपूर आहे आता. आणि श्री ह्यालाच बघत बसलाय हे आवकाडो, कारण फर्स्ट टाइम आणल्यामुळं आणि कधी टेस्ट केलेला नाही ना या अगोदर, त्यामुळे मग त्याला ते एक्साइटमेंट लागून राहिले.
<laughs> हो.
त्याला म्हटलं आपण उद्या फोडूया. आता बराच उशीर झालाय तसंही, तर म्हटलं की आता काय shopping केली काय नाही या सगळ्या गोष्टी आता मी उद्याच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू करते, कारण उद्या सकाळी श्रीची शाळा आहे, त्यामुळं लवकर उठायचं आहे. शिवाय यांना पण चारला साडेतीन चारला ड्युटीला जायचं आहे, तर त्यामुळं मग आत्ता झोपणं खूप गरजेचं आहे. तर हा व्लॉग मी आता उद्या कंटिन्यू करेन. आता दूध वगैरे थोडंसं गरम करते आणि मग आम्ही तिघंही दूध घेतो आणि त्यानंतर मग झोपून जातो. आणि मग सकाळी उठल्यास सगळं आवरलं routine वगैरे, जसं उद्या वेळ मिळेल तसं मग मी तुम्हाला दाखवेन काय काय खरेदी केली ते. रेग्युलरच्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला घरामध्ये अगदी गरजेच्या असतात किराणामध्ये, तर त्याच आहेत. सो आणि थोडंसं शैक्षणिक साहित्य ह्या त्या गोष्टी स्त्रीच्या असं थोडंफार आहे. सो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
चला तर आता तयार झालोय मी आणि साडेतीन वाजलेले आहेत, निघालो ड्युटीला.
साडेतीन झालेत आणि हे आता निघालेत, तयारी चालली आहे हा ना जायची.
हो चला निघतो आता, जायचं. आणि रिटर्न किती वाजता येतोय सांगता येत नाही, संध्याकाळचे सहा पण वाजू शकतात किंवा आठ पण.
आणि हे daily चाललेलं आहे आता सध्या तरी.
हा
फक्त काल थोडा वेळ मिळालेला त्यामध्ये खरेदी केली आम्ही, बराच वेळ गेला मग बाहेर.
हो हो चला येतोय.